रामटेकडीतल्या लोकांना 10 महिने झाला आपण पाण्यासाठी इथे येतो या पावरा सरांना भेटायला. या लष्करच्या पाणी पुरवठ्यातल्या लोकांना 10 महिने झाला आम्ही फॉलोअप घेतोय. 10 महिन्यापासून झाले ही लोक आम्हाला फक्त पळवायचं काम करत आहेत, कोणत्या प्रकारचं काम करत नाहीत. रामटेकडीतल्या लोकांना प्यायला पाणी नाही. मी यांना वारंवार निवेदन दिले, अर्ज दिलेत. म्हणलं आम्हाला प्यायला तुमच्या नळाचं पाणी भेटत नाही, आम्हाला गटारीच तरी पाणी आणून द्या. ते पण द्यायलाही तयार नाहीत. आम्ही येतोय, आमचे फोन उचलत नाहीत, हे भेटत नाहीत, फोन उचलत नाहीत, तिथं काम बी करत नाहीत. प्यायचं पाणी द्या सोडून म्हणलं गटराचं पाणी तरी द्या, ते पण द्यायला तयार
हे संबंधित अधिकारी आहेत का त्याच्या विभागाचे?
पावरा सर आणि त्यांचे कोण उप अभियंते असतील दुसरे, परंतु मेन हे सर आहेत. कुठल्या प्रकारचं काय नाही, आले की फक्त गोड.
किती महिन्यापासून पाणी?
10 महिन्यापासून झाला आम्ही ते बोलतोय. आज त्यांना भेटण्यासाठी फोन करतोय, रिसिव्ह करत नाहीयेत फोन. इथून मागेही केलेत फोन, कुठल्या प्रकारचं हे नाही करत. म्हणून आज तो दांडा घेऊन आलोय. ह्या दांड्याने इथं जेवढ्या काचा दिसतात तेवढ्या सगळ्या फोडणार आहे. त्यांना काय करायचं त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावं. ज्या ठिकाणी लोकांना पहिला पाणी भेटत नाही आणि खऱ्या अर्थाने एवढ्या उन्हाळ्यामध्ये हे काय करते यांना समजलं पाहिजे. ज्या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया जातलंय तिथलं पाणी बंद करत नाहीत. ज्या लोकांना पाणी प्यायला नाही त्यांना पाणी बी द्यायना. ते कुठलं काय काम करताय, ते कोणत्या प्रकारचं कामही करत नाहीत.
सर काय सांगाल? सर सकाळपासून नाही येत तुम्ही
10 मिनिटं झाले गेले त्यांना.
ते म्हणतात 10 महिन्यापासून पाणी नाही भेटत.
त्यांना आता ते मला ते तिथलं काय विषय माहित नाही सर.
10 महिन्यापासून ते म्हणतात की आम्ही अर्ज करतोय, 10 महिन्यापासून पाणी मिळत नाहीये.
त्यांना बोललो ना मी, सरांना भेटा म्हणून.
सर अवेलेबल नाही म्हणतात ते.